Audio Jungle.
हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, जीवन एक अश्वमेध या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. I hope सर्व छान असतील, स्वतःची आणि इतरांची काळजी घेत असतील. त्यासोबतच आयुष्याचा हा प्रवास करताना दुःख हे भरपूर आहे मित्रांनो. त्या दुःखाला बाउन्स करत आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, समाधानी राहण्याचा प्रयत्न करा, कारण दुःख हे प्रत्येक वळणावर तुमची परीक्षा घेईल. त्या परीक्षेला खरं उतरा, खचून जाऊ नका, आनंदी राहा. मित्रांनो, इतिहासात अनेक युद्ध लढली गेली, युद्ध झाली, काही सत्तेसाठी तर काही विजयासाठी. पण एक युद्ध असं होतं जिथे विजय मिळाला पण एक सम्राट हारला. रक्ताने माखलेली जमीन आहे, हजारो निष्पाप आक्रोश, 1 लाखाहून अधिक मृत्यू. हा फक्त युद्धाचा शेवट नव्हता, तर एक क्रूर सम्राटाच्या अंतकरणाचा अंत होता. कलिंगचं जे युद्ध झालं त्याच्या रणांगणावर तलवारी थांबल्या आणि इतिहासाला दिशा देणारा मानवतेचा आवाज जन्माला आला आणि भारताच्या इतिहासाला एक अजरामर असे युद्ध बघायला मिळालं, ते म्हणजे कलिंग युद्ध. तलवारी थांबल्या आणि इतिहासाला दिशा देणारा मानवतेचा आवाज जन्माला आला. आज आपण पाहणार आहोत कलिंग युद्ध, ज्याने अशोकाला बदललं. बिंदुसार राजांचा पुत्र चक्रवर्ती सम्राट अशोक आणि चंद्रगुप्त मौर्य यांचा नातू चक्रवर्ती सम्राट अशोक आणि या भारताच्या इतिहासाला वळण मिळालं. कलिंग युद्ध कधी झालं मित्रांनो? इसवी सन पूर्व 261 मध्ये. इतिहासातील सर्वात निर्णायक आणि परिवर्तन घडवणारे युद्ध म्हणजे कलिंग युद्ध. आता कलिंग युद्ध म्हणजे काय, तर मित्रांनो, सम्राट अशोक आणि कलिंग राज्य यांच्यात झालेलं युद्ध. सम्राट अशोक आणि कलिंग राज्य यांच्यामध्ये झालेलं युद्ध हे आजच्या ओडिशा प्रदेशात घडलं. म्हणजे आजचा जो ओडिशा प्रदेश आहे त्यात हे कलिंग, पूर्वीचं कलिंग म्हणजे त्या काळातलं कलिंग, आजचं ते ओडिशा प्रदेशात घडलं. सत्ता विस्तारासाठी लढलं गेलेलं. सत्ता विस्तार म्हणजे आपली सत्ता तिथे काबीज करायची होती आणि <clears throat> Ashok सम्राट कलिंग राज्यावर यांच्यामध्ये युद्ध घडलं. युद्ध हे अत्यंत भीषण ठरलं मित्रांनो. म्हणजे 1 लाखाहून मृत्यू, भीषण नरसंहार त्या युद्धात झाला. युद्धाची कारणे कोणती होती? तर कलिंग हे स्वतंत्र, समृद्ध आणि सामाजिकदृष्ट्या महत्वाचं राज्य होतं, जे ओडिशा प्रदेशात स्थित आहे आता. त्यामध्ये समुद्रमार्ग व्यापारावर नियंत्रण, मौर्य साम्राज्याचा विस्तार अशोक सम्राट याला करायचा होता. कलिंग युद्ध एक विजय.
विजय झाला कलिंग युद्धात अशोक सम्राटाचा, पण सम्राटालाही हरवून गेलं. हे युद्ध सम्राटालाही हरवून गेलं. विजय मिळवला पण एक सम्राट त्या दिवशी हरला या युद्धामध्ये. तर झालं काय असेल? इम्प्रोवाइज करा डोळ्यासमोर चित्र की 1 लाखापेक्षाही लोक असे मृत्युमुखी पडलेले आहेत. रक्तरंजित असं युद्ध झालेलं आहे. त्यामध्ये घोडे आहेत, हत्ती आहेत. असं डोळ्यासमोर चित्र आणा, तुम्हाला त्या युद्धाचं काय परिणाम झाले ते आपण बघूया. मित्रांनो, कधी विचार केलाय इतिहासात असाही एक विजय असतो जो जिंकल्यावर मन हारतं? तो हे युद्ध होतं की जिंकलं पण स्वतःच अशोक सम्राटाचं मन हारलं त्या दिवशी की हे काय झालं, माझ्याकडून काय निष्पाप लोकांचा मृत्यू झाला असं त्या राजाला वाटलं. त्या राजाचं नाव आहे चक्रवर्ती सम्राट अशोक. इसवी सन पूर्व 261 मध्ये झालं. जिंकल्याने मन हारतं. मित्रांनो, मगाशीच बोललो की युद्ध झालं, त्यानंतर त्यामध्ये निष्पाप आक्रोश, रक्ताने माखलेली जमीन, अक्षरशः पूर्ण लाल रक्तरंजित डोळ्यासमोर उभं चित्र झालं असेल. आपण पुढे जाऊया. नद्या लाल झाल्या होत्या रक्ताने, धरणी म्हणजे पृथ्वी पूर्ण रक्ताने भिजली होती. जिथे नजर जाईल तिथे रक्त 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 आणि सर्व नद्या लाल झाल्या होत्या. आणि एक सम्राट पहिल्यास म्हणजे एक सम्राट स्वतःकडे बघत होता, आरशात नाही तर मृत्यूच्या नजरेत. तो म्हणजे सम्राट अशोक. म्हणजे त्याने जर हा नरसंहार बघितला तेव्हा त्याचं अंतकरण, त्याचं मन परिवर्तन झालं की अरे, हे माझ्याकडून काय झालं? आता मित्रांनो, युद्धाची पार्श्वभूमी काय होती, हे युद्ध का झालं, त्याच्या मागचं कारण आपण जाणणार आहोत की मौर्य साम्राज्याचा विस्तार होतं. मौर्य साम्राज्य हे विस्तारत होतं, त्याला काबीज करायचं होतं हे कलिंग हे राज्य. या कलिंग राज्याचं म्हणजे आपल्याच सामावून घ्यायचं होतं अशोक सम्राटाला, म्हणून हे युद्ध झालं. युद्धाची पार्श्वभूमी म्हणजे आता कसं आहे, दोन व्यक्ती आहेत, एक चांगला स्वभावाचा, एक वाईट स्वभावाचा आहे. तर वाईट स्वभावाचा माणूस त्याला पण तसंच करण्याचा प्रयत्न करतो. सेम इथे तेच झालं की कलिंग राज्य हे झुकत नव्हतं आणि चक्रवर्ती अशोक सम्राट याला झुकवण्याचा प्रयत्न करत होता आणि यामुळे हे युद्ध झालं. मौर्य साम्राज्य विस्तारात होतं, पण एक राज्य अजूनही वाकलं नव्हतं, ते म्हणजे कलिंग. ते आज ओडिशा प्रदेशात आहे. अशोक सम्राटाचं जर इंट्रो सांगायचं झालं तर समृद्ध, स्वाभिमानी, निर्भय. अशोकाला सत्ता हवी होती, कलिंगला स्वातंत्र्य पाहिजे होतं. म्हणजे कसं आहे, आपण कोणाचे बांधील असतो तर आपल्याला बोलता येत नाही.
तसंच कलिंगला पण स्वातंत्र्य पाहिजे होतं. मग युद्ध ठरलं. जर एखादी व्यक्ती जर ऐकत नाही तर हे युद्धाचा परिणाम भीषणच होतात. त्याचप्रमाणे कलिंग युद्ध जेव्हा घडलं, युद्धाचा परिणाम पण भीषण डोळ्यासमोर अजरामर असं उदाहरण घडून गेलं की त्यामध्ये युद्धाचे भीषण वास्तव्य झालं. त्या वास्तव्यामध्ये इतिहास सांगतो, लाखो लोक मारले गेले. आईने मुलगा गमावला, बायकोने नवरा गमावला आणि मुलांनी आपलं भविष्य गमावलं. असा हा नरसंहार रणांगणावर कलिंगच्या युद्धामध्ये घडलं. हे सर्व झालं. आता अशोक चक्रवर्ती अशोक सम्राट याच्या मनात आलं की आपण जर नरसंहार केला, आपण बघूया. त्याने त्या रणांगणावर गेला आणि सर्वत्र बघितलं. त्यावेळेस तो तिथे फिरत होता, तर तेव्हा त्याने पाहिलं, सिंहासन नाही मी मिळवलं, मी मिळवलं ते मृत्यूदेह, तलवारी आणि फक्त अश्रू, फक्त तलवारी आणि अश्रू. आणि त्या क्षणी इतिहास बदलला. मित्रांनो, युद्ध झालं, 1 लाखांपेक्षाही मृत्यू झाले किंवा भीषण नरसंहार झाला. आता परिवर्तनाची सुरुवात झाली, कारण इतिहास बदलला होता. चक्रवर्ती सम्राट अशोक जेव्हा रणांगणावर फिरला, त्याला दिसले की एका आईने मुलगा गमावलाय, बायकोने नवरा गमावलाय आणि मुलांची भविष्य उद्ध्वस्त झाली. तेव्हा <clears throat> त्या क्षणी इतिहास बदलला गेला आणि परिवर्तनाची सुरुवात झाली. ती म्हणजे कशी? त्या युद्धानंतर, म्हणजे जे कलिंगचं युद्ध लढलं गेलं, त्या युद्धानंतर अशोकाने हिंसा सोडली आणि बौद्ध धम्म स्वीकारला. करुणा, शांती, सहिष्णुता याचा मार्ग निवडला. आजही शिलालेख सांगतात की त्या शिलालेखमधून आवाज येतो, सर्व प्राणी सुखी असावेत, असं त्या शिलालेखवर कोरलं गेलेलं आहे. सारनाथला तुम्ही गेला असाल तर त्या शिलालेखमध्ये आजही म्युझियममध्ये ते शिलालेख आपल्याला दिसतात. त्यामध्ये अक्षरशः कोरीव म्हणजे शिलालेखवर असे लेख मिळतात की त्यामध्ये लिहिलेलं आहे की सर्व प्राणी सुखी असावेत. इतिहासाचं जर महत्व समजायचं झालं, अहिंसेच्या मार्गावर गेला अशोक सम्राट, हा अहिंसेच्या मार्गावर गेला. बौद्ध धर्म जगभर पोहोचला. भारताला शांतीचा नवा संदेश वाहक सम्राट मिळाला. म्हणजे त्याचं अंतःकरण बदललं, त्याचं मन परिवर्तन झालं, त्याने बौद्ध धर्म स्वीकारला आणि प्रचार केला. त्यानंतर शिलालेख म्हणजे शिलालेखवर त्याने हे केलं, लिहून ठेवलं की आजही सर्व प्राणी सुखी असावेत. म्हणजे तो अहिंसेच्या मार्गावर गेला. एवढा नरसंहार करून एक चक्रवर्ती सम्राट अशोक बदलला, त्याचं परिवर्तन झालं आणि इतिहासाने याची नोंद घेतली.
शांतीचा संदेशवाहक म्हणजे शांतीचा संदेशवाहक म्हणून सम्राट या इतिहासाला मिळाला. तलवारीपेक्षा विचार मोठा ठरला. तलवारी फक्त एक घाव दोन तुकडे करण्याचं काम नाही करत, तर तलवारीने मोठा विचार ठरला. कलिंग युद्धाने एक सम्राट बदलला. युद्ध झालं, त्याच्या ज्या रणांगणावर जेव्हा तो फिरला त्यावेळी त्याने बघितलं की एका आईचा मुलगा गेलाय, बायकोने नवरा गमावलाय, मुलांचं भविष्य खराब झालेलं आहे. त्यावेळी त्याचं मन परिवर्तन झालं आणि एका तलवारीपेक्षा विचार मोठा ठरला. कलिंग युद्धाने एक सम्राट बदलला आणि त्याच्यासोबत संपूर्ण इतिहासाची दिशा बदलली. आजही प्रश्न तोच आहे, आपण जिंकतोय ही कलिंग युद्धासारखंच आहे स्वतःला. मित्रांनो, कलिंगचं युद्ध आपण बघितलं, त्यामध्ये भीषण असा नरसंहार झाला. धरणी पूर्ण लाल झाली, नद्या लाल झाल्या. अशोक सम्राट त्यावर ते नरसंहार जेव्हा अशोक सम्राटांनी बघितला त्यावेळी त्यांच्या मनामध्ये असं आलं की मी पाप केलं, माझ्याकडून काहीतरी चुकीचं कृत्य घडलं गेलं असं त्याला जाणीव झाली. त्याचं अंतकरण बदललं, त्याचं मन परिवर्तन झालं आणि परिवर्तनाची सुरुवात झाली. बौद्ध धर्म जगभर प्रसार झाला. अशोकाने म्हणजे हिंसा सोडली आणि अहिंसेच्या मार्गावरती अशोक सम्राट गेला. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना माहीत आहे की युद्धाचे परिणाम वाईट होतात आणि इथे 1 लाखापेक्षाही जण म्हणजे 1 लाखापेक्षाही जास्त नरसंहार झाला आणि काही काही ज्या आई होत्या त्यांची मुलं किंवा एखाद्या आईचा मुलगा गेला, त्यानंतर बायकोचा नवरा गेला, मुलांचं भविष्य हे सर्व झालं आणि बुद्ध धर्माचा प्रसार काय तो सुरू झाला आणि आपल्या इतिहासामध्ये अजरामर असे युद्ध झालं. त्यासोबतच शांतीचा संदेशवाहक सम्राट म्हणून अशोक सम्राटाला एक वेगळा दर्जा मिळाला. बौद्ध धर्माचा धर्म सर्व जगभर पोहोचला. आजही प्रश्न तोच आहे, आपण जिंकतोय ही कलिंग युद्धासारखं स्वतःला हरवत चाललो आहे. आपण स्वतःला हरवतोय. आपलं चांगले काम, आपले चांगले कर्म करत राहा, वाईट मार्गाला जाऊ नका. मित्रांनो, हे युद्ध झाल्यानंतर ह्या युद्धाच्या रिलेटेड काही लाईन्स आहेत, त्या अशा आहेत की कलिंगातल्या रणमैदानी, कलिंगातल्या रणमैदानी केला नरसंहार, चिवरा पुरती तुटून पडली लखलखती तलवार, पडली लखलखती तलवार. म्हणजे कलिंगामध्ये जे रणमैदानी जो नरसंहार झाला 1 लाखापेक्षाही नरसंहार झाला ना तिथं, त्या रिलेटेड ह्या ओळी आहेत की सम्राटाच्या करी खणानुनी, सम्राटाच्या करी खणानुनी, धरणी टाकली उभी दणानुनी, धरणी टाकली उभी दणानुन. लक्ष लक्ष गर्जली नाचली, लक्ष लक्ष गर्जनी नाचली, काढून या झनका चिवरा पुढती तुटून पडली, लख लखती तलवार पडली, लख लखती तलवार. अशोक सम्राट, चक्रवर्ती अशोक सम्राट, बिंदुसार राजांचा पुत्र, जेव्हा त्यांनी हा नरसंहार बघितला, त्यामध्ये एक नवीन आशा, एक नवीन अंतकरण म्हणजे जन्माला आलं आणि एक इतिहासाला एक चांगला राजा म्हणजे एक शांतीचा संदेशवाहक सम्राट निघाला. चिवराने जे चिवर फसविले, चिवराने जे चिवर फसविले, राज्य वस्त्र ते चिवर झाले, राज्य वस्त्र ते चिवर झाले. त्रिसरणाने निदादला तो, त्रिचरणाने निदादला तो, भव्य राज्य दरबार, चिवरा पुढती तुटून पडली, लखलखती तलवार पडली, लखलखती तलवार. पानामध्ये फूल तोडणे शक्य आहे का पुन्हा जोडणे? सम्राटाची वाणी वधली साता समुद्रापार, चिवरा पुढती तुटून पडली, लखलखती तलवार पडली, लखलखती तलवार. मित्रांनो, अशा प्रकारे कलिंग युद्ध झालं आणि कलिंग युद्धामध्ये भीषण असा नरसंहार झाला. त्याच्या रिलेटेड काही ओळी मी तुम्हाला सांगितल्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण तुमचं एक कमेंट्स, एक लाईक माझ्यासाठी मोटिवेशन ठरतं आणि तुमच्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करतो. म्हणून या भावाला नक्की सपोर्ट करा. आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन संकल्पासह, नवीन ध्यासासह. तोपर्यंत आनंदी राहा, हसत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.